हे आमचं श्रीकृष्ण गोविंद पथक हे दोन हजार सहापासून एक अ, सुरुवात केलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये सुरुवातीला एक खेळाडू साधारण एक, आता त्याचं रूपांतर आमचं जवळजवळ दीड दोनशे लोकांमध्ये झालेलं आहे. हां, दोन अडीचशे लोकांमध्ये झालेलं आहे. तरी सातत्याने आज चार पाच ठिकाणची लोकं आमच्याकडे येतात. एक आवड म्हणून येतात, एक खेळ म्हणून येतात, आपला खेळ म्हणून इथे आमच्या इथे येतात. आणि असं कुठे नाही की कुणाजवळ स्पर्धा करत नाही आम्ही. पहिली गोष्ट, आम्ही आमच्याजवळ स्पर्धा करतो. हेच हेच ध्येय ठेवून ह्यावेळेला आमचं असं आहे की आम्ही आठ लावण्याच्या तयारीत आहोत. ते सक्सेस होतील हे असं म्हणजे माझं एक वैयक्तिक मत आहे आणि माझ्या खेळाडूंचं असं आहे की ह्या वेळेला आम्ही आठ लावणारच. आम्ही असं लोकांसारखं सांगत नाही की आम्ही दोन हजार बारा अकरापासून आम्ही सलग आठ थर लावले. काय काही कारणास्तव आम्ही मध्ये मा बॅकफुटवरून आलो, पण आम्ही असं कधीच कुणाला सांगितलं नाही की आम्ही आठ थराचे हे आहोत ते आहोत. पब्लिकला माहीत आहे, जनतेला माहीत आहे की आठ थर कुणी लावले. जनता बोलते, लोक बोलण्यापेक्षा जनतेला माहीत आहे की आठ थर कुणी लावलेत. आणि ह्याच्यानंतर एक एकच अं, म्हणायचं आहे की जेवढे खेडमध्ये गोविंदा पथक आहेत त्यांना श्रीकृष्ण गोविंदा पथ पथकाकडून हार्दिक शुभेच्छा. त्यांचा सण हा यशस्वी व्हावा, कुणाला दगाफटका न होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.